नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. YTMPAच्या वतीनं शिवसेना जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे यांचा जन्मदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 13 एप्रिल रोजी शिवसेना जिल्हाध्यक्ष, युवा नेतृत्व कुणाल दराडे यांचा जन्मदिवस असून येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या वतीनं गोशाळा मैदान या ठिकाणी क्रिकेटचा आनंद लुटत वाढदिवस साजरा करण्यात आला. खेळाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्र येत असून खेळ हा मानवी आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक असल्याचं वक्तव्य डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी या प्रसंगी व्यक्त करत कुणाल दराडे यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी येवल्यातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टरांनी कुणाल दराडे यांचा सन्मान देखील केला. या सोहळ्याचे आयोजन येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व IMA अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षेत्रे यांनी केले होते. या प्रसंगी असोसिएशनचे सेक्रेटरी डॉक्टर महेश्वर तगारे यांच्यासह उपाध्यक्ष डॉक्टर राहुल कदम, मार्गदर्शक डॉक्टर अलंकार गायके व सर्व सहकारी उपस्थित होते. जय जिजाऊ farms and resort, one venue, one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.